लक्ष्मीपूजनाच्या दिवशी एक विशेष करायची पूजा अशी आहे की या दिवशी तुम्ही लक्ष्मी पोटली बनवून आपल्या तिजोरीत ठेवू शकता. ही लक्ष्मी पोटली बनवताना नागकेशर, सोन्याचा तुकडा, मध हे सगळं एका डबीत भरून ते डाव्या हातावर डबी ठेवून उजवा हात त्याच्यावर ठेवून ओम महालक्ष्मी देवै नमा हा 108 वेळा मंत्र जपून ती डबी आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला करायची आहे की ओम श्रीम नमः हा मंत्र 1100 वेळा एका कागदावर लाल शाईने लिहायचा आहे. दुसरा मंत्र आहे ओम कुबेराय नमः किंवा ओम वैश्रवणाय नमः. हा कुबेराचा मंत्र लाल शाईने दुसऱ्या पानावर 1100 वेळा लिहायचे आहेत. ही दोन्ही पानं घडी करून आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहेत. लक्ष्मीचा वर्षाव झाल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मी स्थिर होण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही जरूर करून बघा. निश्चितच लक्ष्मीचा वर्षाव तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात, तुमच्या कुटुंबावर झाल्याशिवाय राहणार नाही.